दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये कोणती नाही बघ. या ठिकाणी विधानसभेमध्ये सुरेश धस साहेबांनी सविस्तर अशा पद्धतीची मांडणी केली आणि ती मांडणी राज्याच्या विधानसभेमध्ये होती. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी नोंद होत होती आणि हे असं असताना सुद्धा जवळपास 3 ते 4 महिने याचं जे सत्य बाहेर यायला लागलं. माझा तर दावा म्हणजे बघा, मी कार्यकर्ता आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला असेल किंवा राज्याच्या गृहमंत्र्याला असेल किंवा डीजीला असेल, दररोज सकाळचा जसा डीसीआर आहे, पोलीस बांधव आपला डीसीआर देतात जिल्ह्याचा, डिस्ट्रिक्ट क्राईम रिपोर्ट, दररोज संध्याकाळी 8 वाजता जिल्ह्यामध्ये काय काय घडलं एसपी तो डीसीआर घेतात. खून किती झाले, अपघात किती झाले, मारहाण किती झाले, मोर्चे किती झाले, प्रत्येकाचा डीसीआर जातो. त्याच पद्धतीनं राज्याचा डीसीआर जो आहे, राज्याचा क्राईम रिपोर्ट, तो सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री बघतात. संवेदनशील गोष्टी असेल, कायदा सुव्यवस्थेचा डीजी कानामध्ये गोष्टी सांगतो, माहिती सांगतो. याचा अर्थ या प्रत्येक गोष्टी इथल्या प्रत्येकाला माहीत होत, परंतु माहीत असणाऱ्या गोष्टी कागदावर येणं अपेक्षित होत्या. काल एसआयटीच्या माध्यमातून त्या गोष्टी समोर आल्या. आज तुम्हा आम्हा सर्वांना नम्रतेची या ठिकाणी एक विनंती राहणार आहे. मित्र, जात पात धर्म पक्ष याच्या पुढेही जाऊन एक माणूस म्हणून आपण एकत्र येणार आहोत की नाही हा खरा प्रश्न आहे. कारण गुन्हेगाराला जात नाही. आज एखादा गुन्हेगार या जातीचा आहे म्हणून काही जणांनी बिळात जाऊन बसायचं, कोणी समोर यायचं, ही गोष्ट माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आणि म्हणून अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपण एकसंघपणानं या ठिकाणी एल्गार पुकारला पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे. फक्त एवढं करू तेवढं करू फोनवर मेसेजवर करून भागणार नाही, रस्त्यावर येऊन जाब विचारावं लागेल. तरच खऱ्या अर्थानं संतोष देशमुख साहेबांसारख्या एका उमद्या नेतृत्वाची जी आज हत्या झाली, काय त्याच्या परिवारावर आहे, मुलगी 12वीवर आहे, आपण बातम्या पाहिल्या, 12वीची परीक्षा देत असताना बापाची ही अवस्था आहे, मुलगी काय करणार आहे? अरे एकीकडे बहुसंख्य असणाऱ्या समाजावर ही अन्याय अत्याचाराची वेळ आलेली आहे. दलित, दीन दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, गोरगरीब याचा काय आहे? आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आज संतोष देशमुख साहेबांच्या या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. त्या नियुक्तीचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे. आणि हे जे संतोष देशमुखचे जे मारेकरी आहे, या मारेकऱ्याला फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये फाशीचीच शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे असं मानणाऱ्यापैकी आपण सगळेजण, कारण आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून हे देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान या राष्ट्राला अर्पित केलं त्यावेळेस बाबासाहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं होतं की हे संविधान मी किती चांगलं लिहिलंय याच्यापेक्षा हे संविधानाची अंमलबजावणी माणसं कशी आहेत, याची अंमलबजावणी करणारी माणसं कशी आहेत, याच्यावर या संविधानाचं यश अपयश अवलंबून आहे. हे बाबासाहेबांनी संविधान अर्पण करत असताना सांगितलेलं आहे. आज ही संविधान वाचवायची जबाबदारी कोणाकडे आहे? इथल्या राजकर्ती मंडळीकडे आहे. आणि म्हणून या राजकर्ते मंडळीला माझी विनंती राहणार आहे, कुठलाही राजकारणी मंडळी, की आपण काय करतोय? आपण एका व्यक्तीचे, एका पक्षाचे, एका समाजाचे प्रतिनिधी नाही, आपण लोकप्रतिनिधी म्हणून घेत आहोत. आणि लोकप्रतिनिधी म्हणून घेत असताना इथल्या साळी, माळी, कोळी, 18 पगड जातीचा सर्वांचा तो नेता आहे. आणि सर्वांचा नेता असल्या कारणानं सर्वांच्या सुखदुःखात तुम्हाला सहभागी व्हायचंय, समान न्याय द्यायचंय. ही भूमिका जर तुमची असेल तरच तुम्ही राजकर्ती म्हणून स्वतःला मिरवून घ्या, अन्यथा राजकर्ता म्हणून घ्यायची तुमची लायकी राहणार नाही. अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. अहमदपूर वासियांच्या वतीनं दिवंगत संतोष देशमुख साहेब यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी आम्ही थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो, रोहिदासजी कदम यांना विनंती करतो, आपण अण्णांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे.
स्वर्गीय संतोचे पुरावे त्या जीवाला ज्यावेळेस हे कुत्र्यासारखे सहा सहा सात सात जण त्या एकट्या जीवाला मारत होते, झोप येत नव्हती महाराष्ट्राला सगळ्या. अनेकांनी ते फोटो बघितलेले आहेत. कोणी रॉडनं मारतंय, कोणी वायरच्या बंडलनं मारतंय. संतोषांना देशमुख ओरडतायत, चिरकतायत, म्हणतायत, बांधवांनो, माझे हात तोडा रे, माझे पाय तोडा रे, फक्त मला जिवंत ठेवा. काय त्या आत्म्याला वाटत असं? किती हा क्रूर अत्याचार आहे. त्याला गोळी घालून मारलं असतं तर आम्हाला एवढं वाईट वाटलं नसतं या महाराष्ट्रातल्या जनतेला हो, कारण तुमचा तो धंदाच आहे लोक मारायचा. पण ज्यावेळेस त्याचा जीव जातोय त्या संतोष देशमुखाचा, त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्याच्या बाजूला उभं राहून सेल्फी काढताय, हसत हसत त्याचे कपडे वरबडताय, त्याला त्याचे फक्त अंतर्वस्त्र अंगावर ठेवताय, त्याच्या नको नको तिथं मारताय. हे काय वाटलं असेल त्या लेकराला? 12वीची परीक्षा देऊ लागले. माझ्या बापाचे असे फोटो बाहेर निघालेले आहेत, एवढ्या क्रूरतेनं मारलंय. त्याचा भाऊ धनंजय देशमुख ज्यावेळेस टीव्हीवर बोलत होता मीडिया समोर, बांधवांनो, त्या मीडियामध्ये असणारे अँकर, पत्रकार जे वृत्तनिवेदक करत आहेत, ती मायमाऊली सुद्धा हे सगळे फोटो बघून रडत होती. काल आम्ही हे फोटो बघत असताना आमच्या इथं आवाज बहुजनाचे आमचे शिवाजीराव गायकवाड आहेत, रात्री त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली होती. सगळे पत्रकार होते, आमचे शरण भाऊ वगैरे होते. त्यांनी अक्षरशः डोळ्यातून पाणी काढलं. अरे म्हणले, हे मारण्याची पद्धत आहे का? म्हणले, जनावर सुद्धा कुणी एवढं वाईट मारत नाही. सर्व महाराष्ट्र हळहळला, पण या हरामखोरांना काही वाटलं नाही. त्याचे कपडे काढत होते आणि सेल्फी काढत होते, मेलाय का बघत होते, त्याचे व्हिडिओ त्याच्या आकाला पाठवत होते, व्हिडिओ कॉल करत होते.
एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मंत्र्यामध्ये बसणारा हा हरामखोर, ज्याचं मी नाव घेतो इथं आज, हा धनंजय मुंडे हरामखोराला माहित नव्हतं का? यानं सगळा कट केलेला आहे. याचं मी जाहीरपणे इथं निषेध करतो आणि याचा फक्त राजीनामा तुम्ही घेतलाय फडणवीस साहेब. छोट्यातली छोटी गोष्ट आता सिद्धार्थ कुमारनं सांगितली की प्रत्येक तालुक्यामध्ये काय घडलंय एसपी ला सांगावं लागतं, प्रत्येक एसपी पुढे जाऊन आयजीला सांगतो आणि हे गृह मंत्रालयाला कळत असतं. सुरेश अण्णा धसनं डिसेंबर मध्ये सांगितलं होतं हिवाळी अधिवेशनामध्ये की याचा असं असं मारलं एखाद्या आमदाराला कळतंय. फडणवीस साहेब, तुम्ही गृह खातं सांभाळताय, तुम्हाला कसं माहित नव्हतं एवढ्या क्रूरतेने याला मारलंय म्हणून? आणि जर माहित असेल तर विचार करा, तुम्ही सुद्धा एक माणूस आहे. त्या संतोष देशमुखच्या जागी तुम्ही स्वतःला घेऊन बघा, तुमच्या भावाला घेऊन बघा, तुमच्या मुलाला घेऊन बघा, तुमच्या वडिलाला घेऊन बघा, तुमच्या लेकराला घेऊन बघा, त्याला काय वाटलं असेल त्याला. आणि तरीही तुम्ही याला मंत्रिमंडळामध्ये ठेवलात. हा धनंजय मुंडे जातीवाद केला. अनेकांनी असं सांगितलं की हे जातीचं प्रकरण आहे. महादेव मुंडे आमच्या जातीचा होता का? संतोष देशमुख मराठा होता, चला असू द्या, द्या सोडून. महादेव मुंडे मराठ्याचा होता का? याच्या अगोदरचे सगळे कारनामे बघा ह्या परळीवाल्यांचे. संगी डिगोळेचा खून कोण केला माहित नाही कुठे गेला. किशोर फडचा खून कोण केला माहित नाही कुठं आहे तो. असे 150 पेक्षा जास्त बांधव आज गायब झालेले आहेत. यांचा एकच जात आहे, फक्त यांना सत्ता आणि पैसा याच्या आडवं कोणी आला तर ते सख्या भावाला सुद्धा सोडणार नाहीत. एवढे क्रूर माणसं आहेत हे. कारण यांच्या रक्तातली खोट तुम्हाला माहित असेल. आज मी तर मुद्दा म्हणून नाव घेतो आदरणीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचं. त्या खानदानातला हा धनंजय मुंडे जिवंत असताना सुद्धा त्या गोपीनाथराव मुंडेला त्रास दिला, नंतर मेल्याच्या नंतर त्यांची मुलगी आमच्या पंकजाताईला सुद्धा त्रास दिला. हे सांगण्यामागचं कारणच एवढं आहे बांधवांनो की यांच्या रक्तामध्येच खोट आहे. यांना ना जात आहे, यांना ना धर्म आहे, यांना ना पक्ष आहे, यांना फक्त सत्ता आणि यांना फक्त पैसा प्यारा आहे, बाकी काही नाही. आणि एवढ्याच गोष्टीसाठी संतोष अण्णा देशमुख यांच्या आडवा आले होते. जो आडवा आला त्याला संपवा, हे आदेश या वाल्मिक कोण आहे वाल्मिक कराडनं दिला, या वाल्मिक कराडनं दिला. मग काही स्वयंघोषित नेते पुन्हा तयार झाले होते. मी पुन्हा मुद्दाम सांगतो, मी नाव घेऊन सांगणार आहे. कुठं आहेत लक्ष्मणराव हाके? याच व्यासपीठावरून मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, आमचा तालुका सर्व जातीला सर्व धर्माला सोबत घेऊन चालणार आहे. इथं येऊन तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं पसरवू नका.
या आरोपीच्या समर्थनामध्ये जे जे मोर्चे काढले होते, आज कुठं आहेत ते? कुण्या बिळामध्ये लपून बसले. मी तर असं म्हणतो की या आरोपीनं केलेला आरोप आणि त्याला समर्थन देणारे सुद्धा जे आहेत, यांना सुद्धा सह आरोपी करायला पाहिजे तुम्ही, यांना सुद्धा सह आरोपी करायला पाहिजे. म्हणून याला आदेश देणारा धनंजय मुंडे असेल किंवा याच्या समर्थनात जेवढ्या जेवढ्या लोकांनी मोर्चे काढले, या सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे. बांधवांनो, ही लढाई जाती जातीमध्ये करण्याचा प्रयत्न केला होता. वंजारी विरुद्ध मराठा हा वाद लावण्याचा प्रयत्न झाला. माझ्या गावामध्ये सुद्धा वंजारी बांधव आहेत. वंजारी बांधव म्हणजे त्या संत भगवान बाबाला मानणारे, पैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी हे सांगणारे संत भगवान बाबा, त्यांचा वारसा माझ्या वंजारी बांधवामध्ये आहे. ते वंजारी बांधव जे पंढरपूरच्या विठ्ठलाला म्हणतात, त्या वंजारी बांधवांना आम्ही मानतो. माळकरी असणारे आमचे सगळे वंजारी बांधव, पण या काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी त्या वंजारी बांधवांना बदनाम केलेला आहे. नाहीतर वंजारी बांधव बदनाम नाहीत, ते वाईट नाहीत, ते माळकरी आहेत, सांप्रदायिक माणसं आहेत, मटण सुद्धा खात नाहीत, मला माहित नाही, मी गॅरंटी देऊन सांगू शकतो. पण असले काही हैवान जातीमध्ये तयार होतात आणि अख्खी जात महाराष्ट्रामध्ये बदनाम करून टाकत असतात. म्हणून माझं अगोदर वंजारी बांधवांना नम्रपणे निवेदन आहे की असल्यांच्या समर्थनात कधी उतरू नका. मराठा समाज कायम तुमच्या सोबत होता आणि आयुष्यभर तुमच्या सोबत मोठा भाऊ म्हणून राहील, याची ग्वाही आज आम्ही अहमदपूरमध्ये तुम्हाला देतो. फक्त असल्यांच्या समर्थनात उतरू नका. समर्थन कुणाचं करावं? तर संतोष देशमुख एका बौद्ध माणसाला का मारताय म्हणून गेला, ही याची दानत होती आणि हीच दानत लोकांना खपली नाही म्हणून याचा मार आणला, याचा मार केला आणि त्याचे माराचे व्हिडिओ तयार केलेले. सरकारला विनंती आहे की आज जे आम्ही मागण्या घेऊन इथं उभे आहोत, सगळ्यात अगोदर आत्ताही परवा काल अंजली दमानिया यांनी सांगितलं की वाल्मिक कराड जेलमध्ये असताना सुद्धा धनंजय मुंडेला फोन केलेला आहे, त्याचं मंत्रिपद तर गेलेच गेले, त्याची आमदारकी काढून घ्या आणि आमदारकी काढून घेऊन त्याला सुद्धा सह आरोपी करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. धनंजय मुंडेला सह आरोपी करा. 3 महिन्यापासून बघतोय आम्ही, शांतपणे निमूटपणे गिळतोय. आत्ताच आमचे सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी म्हणले की मोठ्या जातीला जर असं होत असेल तर मायनॉरिटीचं काय होईल. आम्ही फक्त शांत आहेत साहेब, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला संविधानामध्ये अडकावून ठेवलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहित असताना सर्व छोट्यातल्या छोट्यापासून मोठ्यातल्या मोठ्या लोकांना त्यांनी एका बंधनामध्ये बांधलेलं आहे. जास्त वेळ लागणार नाही. आता ही सुरुवात झालेली आहे, ठिणगी पेटलेली आहे संतोष देशमुखाच्या माध्यमातून. सरकारला मी आपल्या माध्यमातून सांगतो, बांधवांनो, नक्षलवादी आणि आतंकवादी पैदाइशी नक्षलवादी आणि आतंकवादी नसतात, समाज घडवत असतो. जर तुम्ही तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून जर तुम्ही यांना बाहेर काढायचा प्रयत्न करत असाल तर आम्हाला शस्त्र उचलावे लागतील, हे मी छत्रपतींच्या समोर तुम्हाला सांगतोय.
आणि एकदा का आम्ही जर शस्त्र उचलले तर तुमचे पोलीस असतील किंवा आणखी कुठले कोणी असतील, हे सुद्धा आमचं काही वाकडं करू शकणार नाही. कारण या पोलिसांचा रोल आम्ही बघितलाय. परळीमध्ये ज्यावेळेस अट्रॉसिटी करण्यासाठी तिथं गेले होते, त्याच वेळेस जर ह्या हरामखोरांवर अट्रॉसिटीची केस केली असती पोलीसवाल्यांनी आणि त्यांना उचललं असतं तर संतोष देशमुखांचा खून कदाचित झाला नसता. पण पोलीसवाले सोबतच, तो कोण PI Mahajan, त्याची कुठली जात आहे, त्याला सुद्धा पैसाच लागतो. तो PSI Patil कुठल्या जातीचा आहे, त्याची सुद्धा जात फक्त पैसा आहे. म्हणून हे असले हरामखोर पोलीसवाले, आमची दुसरी मागणी आहे की जे जे पोलीसवाले या संतोष देशमुखाच्या हत्येशी निगडीत आहेत अशा सगळ्या पोलीसवाल्यांना तात्काळ तुम्ही सेवेतून बडतर्फ करावं, ही आमची दुसरी मागणी इथं आम्ही सरकारला सांगत आहोत. तिसरी मागणी आमची अशी आहे की परभणीमध्ये झालेली हत्या, आमचे बांधव सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्यामध्ये सुद्धा पोलीसच दोषी आहेत, लक्षात असू द्या. साधा माणूस आंदोलनाच्या आजूबाजूला उभं राहिलेला त्याला घेऊन जातात जेलमध्ये आणि मारताय तुम्ही. अरे कुठलं सरकार चालवताय तुम्ही? तुम्हाला हेच का बहुमत दिलंय आमच्या बापा जनतेनं? विरोधी पक्ष सुद्धा ठेवला नाही, इतकं बहुमत तुम्हाला दिलं. एवढी मस्ती तुम्हाला सत्तेची येऊ नये हो, एवढी मस्ती सत्तेची येऊ नये. काय करताय बघा, कुठं आहे तो सोमनाथ सूर्यवंशी? काय वाटत असेल त्याच्या माईला? घेऊन गेले, परीक्षेसाठी आलेला मुलगा आंदोलनामध्ये उचललं, त्याला जेलमध्ये नेऊन मारून टाकलं. कोणी विचारायला तयार नाही. सत्तेमध्ये धुंद झालेले सगळे.